मित्रांनो, संगमनेरचं राजकारण म्हटलं की सगळ्यात आधी दोन नावं डोळ्यासमोर येतात, ते म्हणजे थोरात आणि तांबे. गेल्या अनेक दशकापासून या दोन फॅमिलीने संगमनेरच्या राजकारणावर आपला ठसा उमटवला आहे. पण आता वेळ बदलली आहे. या जुन्या घराण्यांसोबत आता विखे आणि खताळ या दोन फॅमिलींचीही दमदार एंट्री झाली आहे. आणि सगळ्यांच्या मनात सध्या एकच प्रश्न आहे, तो म्हणजे यावेळेस नगराध्यक्ष कोण होणार? यावेळेस नगराध्यक्षपद हे सर्वसाधारण महिला आरक्षित आहे. म्हणून प्रश्न असा आहे की पुन्हा तांबे फॅमिलीचं नेतृत्व दिसेल की विखे खताळ फॅमिली एखाद्या नव्या चेहऱ्याला पुढे करेल? मित्रांनो, जर 2016चा रिझल्ट बघायला गेलं तर त्यावेळेस काँग्रेसच्या दुर्गाताई तांबे या 15,161 मते घेऊन नगराध्यक्ष बनल्या. त्यावेळी विरोधात उभ्या असलेल्या शिवसेनेच्या कैलास केसेकर यांना 9,405, राष्ट्रवादीच्या शौकत जागीरदार यांना 6,209 व ज्ञानेश्वर करपे यांना 4,119 मते मिळाली. त्यावेळी काँग्रेसचे वर्चस्व हे पूर्णपणे दिसून आले आहे. 2024 मध्ये अमोलभाऊ खताळ यांनी थोरात व तांबे गटात घुसून विधानसभेचा विजय खेचून आणला. त्या विजयानंतर संगमनेरच्या राजकारणामध्ये एक नवा अध्याय सुरू झाला, अमोलभाऊ खताळ आणि सत्यजित दादा तांबे यांचा. आणि आता त्या अध्यायात एक नाव वेगळं ठळकपणे झळकतंय, ते म्हणजे सत्यजित दादा तांबे यांचं. होय, काँग्रेसचा पारंपरिक चेहरा असलेले सत्यजित दादा अपक्ष म्हणून लढले. भाजपचा अप्रत्यक्ष पाठिंबा त्यांनी घेतला व पदवीधर आमदार म्हणून निवडून देखील आले. त्यांचे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचे संबंध आता लपून राहिलेले नाहीत. म्हणजेच यावेळी जर महायुतीमधील काही लोकांनी सत्यजित दादा सोबत वेगळी रणनीती आखली तर सत्यजित दादा हे GAME CHANGER ठरू शकतात. तसेच महाविकास आघाडी व महायुती एकत्र येणार की वेगळे लढणार यावर देखील या निवडणुकीचं बहुतांशी भविष्य ठरेल. जर विरोधकांची मते एकत्र आली तर थोरात व तांबे फॅमिलीला कठीण जाईल, पण जर गटबाजी वाढली तर थोरात व तांबे फॅमिली पुन्हा आपला गट टिकवू शकते. ही निवडणूक फक्त नगराध्यक्षाची नाही तर संगमनेरच्या पुढील राजकीय नेतृत्वाच्या शोधाची देखील आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, यावेळेस संगमनेरचे नगराध्यक्ष कोण होईल? थोरात तांबे यांचा अनुभव की खताळ व विखे यांचा जोश की सत्यजित दादा यांचा पॉलिटिकल ट्विस्ट? कमेंटमध्ये तुमचं मत हे नक्की सांगा, कारण आम्ही पुढच्या भागात घेणार आहोत जनमत सर्वे. लोक सांगतील नगराध्यक्ष कोण. Like करा, शेअर करा आणि Subscribe करा. ही आहे Sangamner Special Election 2025 series, लोकांचा आवाज लोकांसाठी. तोपर्यंत नमस्कार.